जोतिबा देवाचे मानाचे उंट व घोडे पोहाळे येथे दाखल. दसऱ्यापर्यंत पोहाळे येथील थट्टीमध्ये मुक्काम. ज्योतिबा डोंगर येथील जोतिबा देवाचे मानाचे उंट व घोडे पोहाळे येथे आज दाखल झाले. ज्योतिबा डोंगरावरील पावसाळ्यातील थंड हवेतील संरक्षणासाठी उंट व घोडे यांना प्रत्येक वर्षी जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये पोहाळे येथे विश्रांतीसाठी आणण्यात येतं. या कालावधीमध्ये देवस्थानचे दोन कर्मचारी त्यांच्या सेवेसाठी चोवीस तास तैनात राहणार आहेत.
जोतिबा डोंगरावर जोतिबा देवाच्या धुपारती पालखी सोहळ्यामध्ये उंट व घोडे यांना मानाचे स्थान आहे. पावसाळ्यातील चार महिने वगळता वर्षभर प्रत्येक रविवारी सकाळी धुपारती, रात्री जोतिबा देवाचा पालखी सोहळा उंट घोडे यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात येतो. प्रत्येक वर्षी जूनच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे पावसाळ्याच्या सुरुवातीला सरता रविवार साजरा करण्यात येतो. या रविवारी वर्षातील अखेरचा पालखी सोहळा होतो. यानंतर चार महिने पालखी सोहळा बंद असतो. यानंतर दसऱ्यातील घटस्थापने दिवशी पुन्हा पालखी सोहळा सुरू होतो. या दरम्यान उंट व घोडे यांना संपूर्ण विश्रांती दिली जाते. तसेच या कालावधीमध्ये जोतिबा डोंगरावर थंड हवा असते, त्यामुळे यांची योग्य प्रकारे देखभाल करण्यासाठी जोतिबा डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या पोहाळे येथे आणलं जातं. आज दुपारी तीन नंतर जोतिबा डोंगर येथून उंट घोडे पोहाळे गावाकडे रवाना झाले. पोहाळ्यात महिलांनी पंचारतीने औक्षण करून उंट घोड्यांचे स्वागत केलं. पोहाळे येथे उंट व घोडे यांच्या देखभालीसाठी देवस्थान समितीच्या मालकीची थट्टी नावाची जुन्या काळापासूनची इमारत आहे. या ठिकाणी देवस्थानच्या जमिनीतील गवत, त्यांना लागणारा खुराक, आवश्यकतेनुसार औषधे याचा पुरवठा देवस्थान समितीकडून करण्यात येतो. दसऱ्यापर्यंत यांचा मुक्काम पोहाळे येथे थट्टीमध्ये असणार आहे. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.